एकीकडे शासन पर्यावरण प्रती जागरूकता दाखवीत लाखो रुपये खर्चून झाडे लावा झाडे जगवा यासारख्या योजना राबवित आहेत, तर दुसरीकडे शासनातर्फे राबविण्यात आलेल्या योजनांचा खुलेआम वृक्षतोड करून फज्जा उडविण्यात येत आहे. असे चित्र अचलपूर तालुक्यातील सालेपूर पांढरी येथील स्मशानभूमी व अचलपूर येथील तहसील कार्यालयाच्या बाजूला असलेल्या ऐतिहासिक दुल्हा रहमान शाह दर्गा येथे पाहावयास मिळत आहे. या विषयाला अनुसरून आदिवासी पर्यावरण मित्र योगेश खानझोडे, संजय डोंगरे, सुरेश प्रजापती, प्यारेलाल प्रजापती, अजिंक्य काळे, राजेंद्र मुंदे, मुरलीधर ठाकरे यांनी अमरावतीचे जिल्हाधिकारी, उपवन संरक्षक, वन विभाग प्रादेशिक अमरावती व सीईओ मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे केली आहे. तक्रारीनुसार अचलपूर तालुक्यात गेल्या अनेक वर्षापासून प्राणवायू देणाऱ्या शेकडो वर्षे जुन्या मोठमोठाली झाडांची खुलेआम अवैध कत्तल होत असून याबाबत वन विभाग व वृक्ष प्राधिकरण समितीला माहिती देऊन सुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई केल्या जात नाही. त्यामुळे अचलपूर क्षेत्रात हजारो हिरव्या झाडांचा नाहक बळी दिला जातो आहे. विजयादशमीच्या एक दिवसाआधी तेवीस ऑक्टोबर रोजी सालेपूर पांढरी येथील स्मशानभूमीत शेकडो हिरव्या झाडांची कत्तल करण्यात आली. ही सर्व झाडे शासनाच्या योजनेतून लावण्यात आली होती हे विशेष व त्यावर लाखो रुपयांचा खर्च करण्यात आला होता. सदर खर्च ग्रामपंचायत सालेपूर पांढरीकडून वसूल करण्यात यावा. तसेच दोन ऑक्टोबर रोजी स्थानिक दुल्हा रहमान शाह दर्गा येथे सुद्धा बेचाळीस झाडांची कत्तल करण्यात आली, तर छप्पन वृक्षांच्या फांद्या कापण्यात आल्या. याबाबत सुद्धा वनपरिक्षेत्र अधिकारी वनविभाग परतवाडा यांना माहिती देण्यात आली, परंतु पैशाची तोडी करून कोणत्याही प्रकारची कारवाई न करता प्रकरण दाबण्यात आले असे सांगितले. तरी या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष घालून पर्यावरणप्रती नाकर्तेपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी व पर्यावरण वाचविण्यासाठी प्रयत्न करावेत अशी विनंतीपूर्वक मागणी केली आहे. जर नागरिक यांना प्राणवायू देणारे पर्यावरण जर अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे पगारी असताना सुद्धा नष्ट होत असेल तर माझी वसुंधरा सारखे खर्चिक योजना राबवून काय अर्थ? पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपूर.